महिषासुरमर्दिनी कथामहिषासुराचा वध हिंदू धर्मातील एक गोवंशीय असुर आहे. हिंदू साहित्यात त्याचे चित्रण एका कपटी राक्षसाच्या रूपात केले आहे, जो आकार बदलून त्याच्या दुष्ट मार्गाचा पाठलाग करतो. महिषासूर हा असुर रंभाचा मुलगा आणि महिषी नावाची महिषासुराची बहीण होती. शेवटी दुर्गा देवीने तिच्या त्रिशूलाने महिषासुराचा वध केला आणि त्यानंतर तिला महिषासुरमर्दिनी, महिषासुराचा वध करणारी ही उपाधी मिळाली. महिषासुराचा गजासूर नावाचा मुलगा होता. नवरात्र उत्सव महिषासूर आणि दुर्गेमधील या युद्धाचे स्तवन करतो, ज्याचा शेवट विजयादशमीला होतो, जो त्याच्या अंतिम पराभवाचा उत्सव आहे. वाईटावर चांगल्याचा विजय ही कहाणी हिंदू धर्मात, विशेषतः शक्तिवादात खोल प्रतिकात्मकता दर्शवते आणि अनेक दक्षिण आणि आग्नेय आशियाई हिंदू मंदिरांमध्ये देवी महात्म्यातून कथन केलेली आहे आणि पुनर्प्रकट केलेली आहे. आदि शंकराचार्य यांनी लिहिलेले महिषासुरमर्दिनी स्तोत्र त्यांच्या आख्यायिकेच्या स्मरणार्थ लिहिले गेले होते. महिषासूर हा एक असुर राक्षस होता. हा मदोन्मत्त, उर्मट, उद्धट व कामांध होता. त्यांचे वडिलांचे नाव रंभ असे होते. रंभ हे सप्तर्षीमधील एक ऋषी कश्यप यांचा मुलगा होते. ते असुरांचे राजा होते. त्यांनी पाण्यात राहणाऱ्या म्हशीवर प्रेम केले आणि त्यातून महिषासुराची उत्पत्ती झाली असे म्हणतात. त्यामुळे महिषासूर हा हवे तेव्हा म्हैस अथवा मानवाचे रूप घेऊ शकत असे. संस्कृत शब्द महिष याचा अर्थ म्हैस असा होतो. महिषासुराने ब्रह्मदेवाची आराधना केली, ब्रह्मदेवाची भक्ती केली व त्यांच्याकडून वर मागितला की कोणीही देव अथवा दानव त्याला मारू शकणार नाही. पण ब्रह्मदेवाने ते नाकारले. मग उन्मत्त महिषाने असा वर मागितला की त्याचा वध फक्त एका दैवी शक्ती असलेल्या एका स्त्रीच्या हातून होईल, जिला चारपेक्षा जास्त हात असतील. ब्रह्मदेवाने त्याला वर दिला. या वरामुळे तो उन्मत्त झाला व देवांना त्रास देऊ लागला.
त्याने इंद्रपद बळकावले. शेवटी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी एका शक्तीची उपासना केली असता यज्ञकुंडातून एक कुमारिका वयातील शक्तीची निर्मिती झाली. तिला सर्व देवांनी एक एक वस्त्र दिले असता त्या दैवी शक्तीला अठरा हात तयार झाले. प्रत्येक हातात शस्त्र घेऊन देवांनी दुर्गेची निर्मिती केली, जे पार्वतीचे एक रूप समजल्या जाते. महिषासुरापाशी मोठे सैन्य होते व त्याने देवीशी युद्ध करण्यापूर्वी आपले चिक्षूर, बाल बालकल व चामर हे सेनापती देवीशी युद्ध करण्यास पाठवले. त्या त्या दे सर्वांचा देवीने पराभव व वध केला. त्यानंतर महिषासुराने अनेकानेक रूपे धारण करून देवीशी महायुद्ध आरंभले. सह्याद्री पर्वतरांगेत सात शिखरावर देवीने युद्ध केले. हे युद्ध नऊ दिवस चालले. देवीने महिषासुराला त्रिशूळाने शिरच्छेद करून देवीने महिषासुरमर्दिनी नाव धारण केले. देवीने महिषासुराचा वध सप्तशृंग गडावर केला असंच आपण बहुतेक ठिकाणी ऐकतो, वाचतो, पण हे चुकीचे आहे. कारण देवीने महिषासुराचा वध केल्यानंतर तिथं विसावा घेतला. खरं तर नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात एक कुंदलगाव म्हणून एका गावात छोट्याशा टेकडीवर देवीने महिषासुराचा वध केला आहे. त्रिशूळाने महिषासुराचा शिरच्छेद केला असता या ठिकाणी धड व शिर वेगवेगळे झालेले पाहायला मिळते. हे युद्ध नऊ दिवस चालले, पण ऋषीगणातील असलेला वंशज म्हणून महिषासुर देवीला शरण गेला व लोकोपकारासाठी पुन्हा शक्तीच्या स्वानंदाने व स्वेच्छेने देवीने पुन्हा महिषासुराला वरदान दिले की तो गाव शिवाला व गाव कुसाला राखणदार म्हणून गुप्त कार्य करील आणि माझा धाकला भाऊ म्हणून लोक मानतील. कोणीही देवी देवता त्यांच्या कार्यात बाधा टाकणार नाही. त्यांच्या कार्यात त्यांच्या शक्तीपुढे कोणी देवी देवता त्याची बरोबरी करू शकणार नाही. वेळेप्रसंगी त्याच्याच कुळातील व देवगणातील दैवी शक्ती त्याचा उद्धार करेल. बरेच दिवस लोटले, पण देव असो की मानव, थोडी सवलत भेटली की त्याचा अहंकार वाढतो. कितीही केलं तरी महिषासूर असुरच, एक जनावरच. त्याचा गर्व वाढला की मी स्वतः आदिशक्तीचा भाऊ आहे आणि कोणी देवी देवता माझी बरोबरी करू शकत नाही. महिषासूर आपले कार्य विसरून असुर गतीत आला.
पाहिजे तेव्हा आपले रूप पालटून त्याने पुन्हा एकदा गाव शिवावरील प्राणीमात्रांना छळायला सुरुवात केली. पीक पाणी, शेतीमालाला उद्ध्वंस सुरू केला. देवीच्या सांगण्यावरून भूतांचा अधिपती वेताळने महिषासुराला धडा शिकवण्याची इच्छा व्यक्त केली असता देवीने मान्य केले. वेताळने एका गवळ्याचे म्हशी राखणारा रूप धारण केले. डोक्यावर कडव्याचा भारा घेऊन चालला असताना महिषासूर त्याला आडवा आला. गवळी रूप वेताळने त्याला समजावले की आमची राखणदारी करणं सोडून तू आम्हाला त्रास देऊ नको, अन्यथा मला आडवा गेला तर माझ्या रागाला सामोरे जाशील. पण उन्मत्त झालेल्या महिषासुराने त्याला दोन दोन हात करण्यास ललकारले. त्याचा गर्व हरण करण्याची वेळ आली होती. महिषासुराने गवळ्याला धडक मारली, पण धडक मारता क्षणी तो मूर्छा येऊन पडला. वेताळ हसू लागला. महिषासुराचा गर्व हरण झाला व मूर्छेने ग्रासलेला महिषासूर देवीचा धावा करू लागला. त्या ठिकाणी अठराभुज अवतारी आदिमाया शक्ती प्रकट झाली व वेताळास सांगितले की महिषासुराला उपदेश देऊन सनाथ करावा व त्याला सन्मार्गी लावावा. वेताळाने आपले रूप प्रकट केले व महिषासुराला कर्णबीज देऊन मंत्र देऊन उपदेश दिला व देवकार्यात सदैव देवाचा दर्जा देऊन महिषासुराला एक नवीन अवतार दिला. महिषासुराचा अंत होऊन एक रेड्याच्या प्रतिकृतीतील एका खडकातून शिंगाला वाकडा, डोळ्याला गारुळा, पोटाला ढेबरा, शेपटी शेपटीला चौरा अशी शेंद्री मूर्ती प्रकट झाली. वेताळाने व देवीने त्याला म्हसोबा नाव दिले. वेताळ म्हसोबाचे गुरु झाले. या कुंदल गावात म्हसोबाला दोन प्रकारे पूजण्याची प्रथा चालू झाली. एक गाव शिवावर व दुसरं शेतीच्या बांधावर. शिवाची व जमिनीची राखण करून भक्तांचे दुःख निवारण्याचे कार्य म्हसोबाने हाती घेतले. कुंदल गावात टेकडीच्या लगत नदीमध्ये एका शेतीच्या बांधावर म्हसोबाला उपदेश मिळाला, म्हणून हे ठिकाण म्हसोबाचे मूळ ठिकाण मानले जाते. पण ज्या ठिकाणी उपदेश मिळाला त्या ठिकाणी जलदेवता म्हणजेच साती आसरा, कुमारी, धनदा, नंदा, विमला, मंगळा, बला, लक्ष्मी अदृश्य रूपात उपस्थित होत्या. त्यांनी वेताळाकडे मागणी केली व आम्हालाही वर द्या असे सांगितले. तर त्यांनाही असा वर दिला की जिथे जिथे म्हसोबाची प्रतिष्ठापना केली जाईल त्या त्या ठिकाणी तुमची देखील प्रतिष्ठापना होईल.
पूजा करण्यात येईल. सुवासिनी व लहान बालिके कुमारिका यांच्यावर तुमची नेहमी कृपादृष्टी असेल. आजही आपण कुंदल गावात गेलो असता गावालगत टेकडीवर म्हसोबाचे मंदिर व शेजारी सप्तशृंगीचे मंदिर पाहायला मिळते. म्हसोबाचे मुख फक्त शिर मंदिरात आहे व ते वणीगडाकडे तोंड करून आहे आणि बाकीचे धड मंदिराबाहेर बघायला बघायला मिळते.